नमस्कार, मी अंजली. Anjali recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत काळ्या घेवड्याची रस्सा भाजी. चला तर मग वळूया आपल्या रेसिपीकडे. काळ्या घेवड्याची रस्सा भाजी. हा घेवडा फक्त श्रावण महिन्यातच भेटतो आणि खूप छान रेसिपी होते याची. तर आपण इकडे kala ghevda सोलून घेतलेला आहे. अर्धा किलो kala ghevda आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कांदे चिरलेले, एक मोठा टोमॅटो, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि आपला घरगुती कोल्हापुरी मसाला. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवत आहे. तेल गरम होत आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. इकडे मी दोन कांदे घेतलेले आहेत. तुम्हाला एक कांदा घ्यायचा असेल तर तुम्ही एक घेऊ शकता. त्यानंतर कांदा जरासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा लालसर होत आलेला आहे. बघू शकताय, कांदा भाजत आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये आता तो टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटोसुद्धा बारीक चिरलेला आहे. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छानपैकी असं परतून घ्यायचं. टोमॅटोला आणि कांद्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत वाट बघायची, एक पाच मिनटं.
टोमॅटो आणि कांदा भाजत आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण धने पावडर मिक्स करूया. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही जिरे पावडरसुद्धा मिक्स करू शकता. धने पावडरची जरा छान अशी वेगळीच टेस्ट लागते, त्यामुळे धने पावडर मिक्स करायची. त्यानंतर आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. घरगुती कोल्हापुरी मसाला दोन चमचे, तिखट हवा असल्यास अजून एक चमचा टाकू शकता तुम्ही. आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये जरा वेगळीच शेंगदाण्याच्या कुटाची वेगळीच चव लागते, त्यामुळे शेंगदाण्याचं कूट ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे मी. आता हे सगळं मिश्रण आपण एकत्र करून घेऊया. ह्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत एक पाच सेकंद थांबायचं आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये तो घ-, घेवडा सोललेला आहे तो ॲड करायचा. घेवडा ॲड केल्यानंतर आपण ते सगळं एकत्र करून घ्यायचं. छान होते काळ्या घेवड्याची भाजी आणि रस्सा खूप छान होतो. एकदा ट्राय करून बघा तुम्ही खरंच. तर ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगा शिजण्यासाठी पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जास्त हवे असेल रस्सा तर तुम्ही जास्त टाकू शकता आणि सरसरीत करायचं असेल तर एकदम थोडंसं पाणी ओतत राहायचं आणि कोथिंबीरीने वरून सर्व करायचं. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकताय छान अशी रस्सम भाजी तयार झालेली आहे. Thank you. Bye.